चला तर मंडळी, खाद्यरुचीमध्ये आज आपण अगदी पातळ असे जाळीदार तांदळाचे घावण कसे बनवायचे ते बघणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान पातळ आपले तांदळाचे घावण तयार झालेले आहेत. अगदी छान जाळी सुटलेली आहे. आणि बरं, तांदळाचे घावण करताना तव्याला चिटकू नये म्हणून खास टिप्ससुद्धा मी सांगणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, एक बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये एक वाटी आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, घावण करताना तांदळाचं पीठ शक्यतो खूप जुनं नसावं. हे बघा, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ टाकायचं आहे. बस, आणखीन काहीच आपण घालणार नाही. पण बॅटर किती थिक असावं, किती पातळ असावं हे तुम्हाला मी इथे सांगणार आहे. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी पहिल्यांदा एक वाटी पाणी घालूयात आणि नंतर थोडं थोडं पाणी आपण ॲड करणार आहोत. संपूर्ण मिळून किती पाणी लागले हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. हे बघा, एक वाटी पाणी मी घातलेलं आहे आणि मिश्रण थोडंसं घट्ट वाटते, त्यामुळं आणखीन थोडंसं पाणी आपण घालूया. आणखीन एक वाटी पाणी इथे मी घेतलेलं आहे, त्यामधलं अर्धी वाटी पाणी आपण घालूया आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही आपण, थोडं थोडं पाणी ॲड करून अगदी पातळसर आपण इथे बॅटर बनवायचं आहे. खूप जास्त घट्ट बॅटर नसतं, घावण करताना शक्यतो पातळ असं बॅटर असतं, त्यामुळं आपले घावण आहे ते छान असे पातळ जाळीदार होतात. हे बघा, तुम्ही बघू शकता, आणखीन पाणी लागेल त्यामुळं संपूर्ण इथे मी पाणी घातलेलं आहे. म्हणजे इथे मला संपूर्ण मिळून 2 वाटी पाणी लागलेलं आहे एक वाटी तांदळाच्या पिठीसाठी. पाणी किती लागतं हे तुमच्या पिठावर सुद्धा अवलंबून असतं, त्यामुळं लक्षात ठेवा 2 ते 2.25 वाटी पाणी आपल्याला इथे लागणार आहे. छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, आता छान असं मिक्स करून झाल्यानंतर चमचा उलटा ठेवायचा आहे आणि असं बोट फिरवायचं आहे. बघा, अगदी ट्रान्सपरंट आपलं बॅटर तयार झालं आहे आणि बोट फिरवल्यानंतर तुम्हाला दिसून आलेलं आहे की किती ट्रान्सपरंट आपलं इथे बॅटर तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, तवा छान तापून घेऊया आणि लगेचच घावण घालूया आपण. आणि लक्षात ठेवा, घावण घालताना पुन्हा संपूर्ण पीठ आहे किंवा आपलं बॅटर आहे ते असं वरखाली करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, कधी कधी पीठ आहे ते तळाला बसतं. आता इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, थोडंसं तेल सोडून घेतल्यानंतर टिश्यू पेपरनी क्लीन करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता, तवा छान तापल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि अशा प्रकारे घावण सोडायचं आहे. तुम्ही बघू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. हे बघा, मस्तच. आता काय करायचं आहे, फक्त 1 मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही, पण 1 मिनिट मी झाकण ठेवणार आहे. 1 मिनिटानंतर लगेचच आपण झाकण काढायचं आहे. हे बघा, मस्त वाफ आलेली आहे. आता लगेच घावण पलटी करायचं नाहीये, साईडनी कडा सुटायला लागल्या की घावण आपण पलटी करणार आहोत, त्यामुळे आणखीन 2-3 मिनिटं आपण थांबायचं आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, 2-3 मिनिटं झालेली आहे, साईडनी कडा छान अशा सुटलेल्या आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते, सगळ्या कडा आहेत त्या अशा प्रकारे सोडवून घेऊयात आपण.
हे बघा, छान अशा कडा आहेत त्या सोडवून घेतलेल्या आहेत. आपण घावण पलटी करून घेऊयात. अरे वा, मस्तपैकी छान आपला तांदळाचा पातळ असा घावण तयार झालेला आहे. अर्धा मिनिटानंतर लगेचच काढून घ्यायचा आहे. पण लक्षात ठेवा, घावण काढताना एखादी आपण चाळण घ्यायची आहे. इथे मी उलटी चाळण किंवा टोपली घ्यायची आहे, त्यावर घावण काढायचं आहे. आणि घावण थंड झाल्यानंतर आपण घडी घालायची आहे. गरमागरम घावणाची जर तुम्ही घडी घातली तर तो घावण चिटकतो. हे बघा, अशा प्रकारे चाळणीवर मी घावण काढून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर आपण घडी घालूया. आता दुसरा घावणसुद्धा आपण एक करूया. हे बघा, आता तेल सोडायची गरज नाही, फक्त टिश्यू पेपरनी क्लीन करून घेतलेलं आहे. हे बघा, अगदी मस्त जाळीदार पटापटा आपले घावण तयार होत आहेत. हे बघा, तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर अगदी एका वाटीचे तयार करून बघा आणि थोड्या थोड्या प्रॅक्टिसनंतर अगदी परफेक्ट असे तुमचे घावण तयार होतील. हे बघा, आणि पहिल्यांदा करत असाल तर छोटा घावण करायचा, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो आणि थोडासा कॉन्फिडन्स पण येतो आणि आपले मस्त असे घावण तयार होतात. हे बघा, आता एक मिनिटभर झाकण ठेवूया. एक मिनिट झालेला आहे, याचं झाकण काढूया आपण. हे बघा, आणखीन थोडा वेळ थांबूया, कडा सुटायला लागल्या की पलटी करायचं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आपलं घावण तयार झालेलं आहे. लक्षात ठेवा, अगदी छोट्या छोट्या टिप्स असतात, पण त्यामुळं रेसिपी आहे किंवा घावण आहे ते अगदी परफेक्ट असे होतात. पहिली गोष्ट म्हणजे पीठ आहे ते फार जुनं नसावं आणि दुसरं गोष्ट म्हणजे तुम्ही जे बॅटर करता ते किती पातळ असावं, किती घट्ट असावं. खूप जास्त घट्ट नसावं आणि खूप जास्त पातळ नसावं. हे बघा, आता थंड झालेलं आहे. आता मी घडी घालू शकते. हे बघा, अजिबात चिटकणार नाही. मस्तपैकी आपला तांदळाचा घावण तयार झालेला आहे. दुसरासुद्धा मी काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे पटपट घावण करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर मी घडी घातलेली आहे. अजिबात चिटकत नाहीत, काही नाही. तुम्ही हे चटणीसोबत खा किंवा गरमागरम चहासोबत खा, अप्रतिम असे लागतात. रेसिपी आवडल्यास खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.